नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? इंग्रजी अक्षरांचे नाव व आवाज. आज आपण इंग्रजी वाचन शब्दांचा उच्चार कसा तयार करायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. भाषेतील कुठलेही वाक्य शब्दांनी तयार होते आणि म्हणून इंग्रजीतील वाक्य अचूक वाचता येण्यासाठी आपल्याला इंग्रजीतील शब्दांचा उच्चार आला पाहिजे. शब्दांचा उच्चार शिकण्यासाठी आपल्याला त्या अक्षराचा आवाज व त्याचे नाव माहीत असणे आवश्यक आहे. मराठीमध्ये अक्षरांचे नाव व आवाज सारखाच असतो, पण इंग्रजीमध्ये तसे नसते. जसे की या अक्षराला आपण सी म्हणतो, पण CAT या शब्दाला सॅट न म्हणता कॅट म्हणतो, कारण सीचा आवाज इथे क असा घेतला आहे. म्हणजेच सीचे नाव सी व आवाज क आहे. चला तर आज आपण इंग्रजीतील सर्व अक्षरांचे नाव व आवाज पाहणार आहोत. इंग्रजी भाषेत 26 अक्षरे आहेत. यात 21 व्यंजने व 5 स्वर आहेत. सर्वात आधी आपण अशी अक्षरे घेणार आहोत ज्यात त्याचा आवाज त्यांच्या नावातच लपलेला आहे. अक्षर, नाव, आवाज. अक्षर बी, नाव बी, आवाज ब. अक्षर डी, नाव डी, आवाज ड. अक्षर एफ, नाव एफ, आवाज फ. अक्षर जे, नाव जे, आवाज ज. अक्षर के, नाव के, आवाज क. अक्षर एल, नाव एल, आवाज ल. अक्षर एम, नाव एम, आवाज म. अक्षर एन, नाव एन, आवाज न. अक्षर पी, नाव पी, आवाज प. अक्षर आर, नाव आर, आवाज र. अक्षर एस, नाव एस, आवाज स. अक्षर टी, नाव टी, आवाज ट. अक्षर व्ही, नाव व्ही, आवाज व. अक्षर एक्स, नाव एक्स, आवाज कस. अक्षर झेड, नाव झेड, आवाज झ. आता आपण अशी इंग्रजी अक्षरे पाहणार आहोत ज्यांचे नाव आणि आवाज वेगवेगळा आहे. अक्षर सी, नाव सी, आवाज क.
अक्षर जी, नाव जी, आवाज ग. अक्षर एच, नाव एच, आवाज ह. अक्षर डब्ल्यू, नाव डब्ल्यू, आवाज व. अक्षर क्यू, नाव क्यू, आवाज क्व. अक्षर वाय, नाव वाय, आवाज य. आता आपण इंग्रजी भाषेतील स्वरांचे आवाज पाहणार आहोत. इंग्रजीमधल्या बहुतेक शब्दात किमान एक स्वर किंवा स्वराचा आवाज तरी येतोच. यासाठी इंग्रजी वाचायला शिकायचे असेल तर आपल्याला स्वरांचे आवाज अचूक पाठ करणे गरजेचे आहे. इंग्रजी भाषेत 5 स्वर आहेत. अक्षर ए, नाव ए, आवाज ॲ. अक्षर ई, नाव ई, आवाज ए. अक्षर I, now I, आवाज ई. अक्षर ओ, नाव ओ, आवाज ऑ. अक्षर you, now you, आवाज अ. स्वर हे खूप महत्त्वाची अक्षरे आहेत. त्यांचा आवाज नक्की पाठ करा. धन्यवाद.